हो मोठा गोल जागा.
एवढंच पट्ट बाहेर का?
हो, जे पटाई
नाही, काय करा, असं दोन दोन आहे ना, कडे लक्ष ठेवून चाला. मी आहे मध्ये कुठे गेलो तू लक्षामध्ये ये.
त्या गवता पण.
या कुठे इकडे ना?
हो हो तर त्या कडला होता खालच्या त्या माणसापायी तो लांब येऊ शकतो का?
नाही, तो इथले कुठे तो?
नाही नाही, तो माणूस आहे खालचा उभा.
हा हा,
त्या माणसापायी
इकडे लक्ष राहू द्या, काक पाळताना दिसत.
गुलाम नाही.
मी बघितलं डोळ्यात
लांब किती लांब?
लांब किती लांब?
लांब लांब जवळपास आहे का? एवढं असणार, मोकळा असणार एवढं लांब. लांबीला, अरे लांबीला लई आहे बाबा.
इथे बाई, इथे मोर आहे.
या ठिकाणी आलो आहे आपण, मालदारमध्ये आलो आहे आणि मायंबाजवळ भाग मोडतो ना, मायंबाच्या डोंगराच्या पोटाला हा भाग आहे मालदारमध्ये.
हो, मेवाकी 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 मेवाकी
कोणती? मेळवाकी, मेवाकी या ठिकाणी आलो आहे आपण.
मेवाकी. हो.
मेवाकी हा भाग आहे आणि या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की त्यांनी कॉल केला होता की त्यांचं गुंठा 2 गुंठे एक क्षेत्र आहे आणि त्याच्यामध्ये झाडी लावलेली आहे, शेवगा वगैरे आहे. आणि त्यांनी सांगितलं होतं की मध्ये काही बायकांची खुरपणी चालू होती आणि खुरपणी करताना एक साप त्या ठिकाणी बऱ्याचशा वेळेस तिथं घोणस तिथं लोकांना घोणस ओळखू येतो आणि त्यांनी सांगितलं की जी एक महिला आहे जी खुरपत होती तिच्या अगदी हाताजवळून तो साप गेला होता. परंतु कोणताही साप जरी असेल तरी तो स्वतः मात्र आपल्यावरती चाल नाही करत. परंतु घोणस हा भारतातला 4 नंबरचा विषारी साप आहे आणि अशा प्रकारे हाताजवळून जर घोणस गेला त्या ठिकाणी आपल्याला खबरदारी घ्यावी लागते. आणि समोर तुम्हाला इथे दिसतंय की घोणसाचे रंग आपण जर जवळून पाहिले तर आपल्याला गवत आणि माती याच्यामधला फरक कळत नाही. जवळ साप बसले की काय हे पण आपल्याला कळत नाही. परंतु हा जो भाग आहे, ज्या भागात आपण आलो त्या भागात बघितलं आपण तर सगळ्या बाजून डोंगर आहे आणि मातीचा रंगही तसाच आहे आणि घोणसाचा रंगही तसाच आहे. त्यामुळे घोणस सहजासहजी लक्ष देत नाही, पण तिने तो पाहिला होता आणि पाहिलं त्याने लक्ष आलं की हा घोणस आहे, याला आपण सुरक्षित घेतो ताब्यात, त्या निसर्गामध्ये पुन्हा त्याला दिसतंय तुम्हाला.
की गवतामध्ये हा साप बसला आहे आणि असा बसल्यानंतर त्याच्या अंगावरचे शंकरपाळ्यांचे आकार या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे दिसत आहेत. हा मध्यम आकाराचा घोणस आहे, फार मोठा नाही आहे, पण घोणसाचं वैशिष्ट्य आहे की तो कोणत्याही दिशेला उडी मात्र मारू शकतो. ते याला आता सुरक्षितपणे आपण घेऊ ताब्यात आणि ताब्यामध्ये घेतल्यावरती पुन्हा निसर्गामध्ये सोडून देऊ. पण ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघता असं व्हिडिओ बघून मात्र कोणी सापाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न मात्र कधीच करायचा नाही. मावशी थांबून. समोर तुम्हाला इथे दिसतंय की गवतामध्ये सहज त्याचा रंग आपल्याला ओळखू येणार नाही. त्याच्या अंगावरचे शंकरपाळ्यांचे डाग दिसत आहेत. तोंडाकडचा भाग त्याचा मोठा आहे, समोर तुम्हाला इथे दिसतंय. आणि अशा प्रकारचे घोणस जर शेतामध्ये असतील आणि आपल्या जवळून ते गेले तर आपल्याला त्या ठिकाणी धोका होऊ शकतो. म्हणून या सापापासून आपल्याला थोडंसं जपूनच राहावं लागतं. समोर तुम्हाला दिसतंय मोठ्या आकाराचा हा घोणस आहे.
उलटे नाही होत नाही येत ना.
त्याला ताब्यामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला दिसतं इथे की कधी कधी ते शिट्टीसारखा आवाज बाहेर काढतात आणि कोणत्याही दिशेला उडी मारण्याची या सापाची सवय असते. म्हणून या सापापासून आपल्याला थोडंसं सावध राहावं लागतं. याचं जे विष आहे ते रक्तावरती परिणाम करतं, त्यामुळे यांनी चावा घेतलेल्या ठिकाणी आपल्याला मोठी जखम होऊ शकते किंवा ती लवकर बरी होत नाही आणि कधी कधी आपल्या त्या ठिकाणी किडन्या देखील फेल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण जरी असं असलं तरीसुद्धा या सापाचं विष बऱ्याचशा औषधामध्ये वापरलं जातं, म्हणून याची हत्या होणार नाही ही पण काळजी आपल्याला घ्यावी लागते. याला आपण सुरक्षित घेतोय ताब्यात, नंतर निसर्गामध्ये पुन्हा त्याला सोडून देऊ.
तुम्ही म्हणू नका.
या मावशी आता कोण
कोण कोणाला पाहिजे तुला हात घ्यायचं ना? बारीक आहे का तो?
हा खाऊच्या बाय फुकट पळाले काय
बारीक नाही हो सर.
नाही बारीक आहे बाळा, खोटं बोल नका तुम्हाला.
काय तर खाय.
इथे दिसतंय तुम्हाला समोर जे शेतामध्ये आपण जे पाहिलं, जे झाडी लावलेली होती त्याच्यात आपण त्याला सुरक्षितपणे घेतले ताब्यामध्ये. परंतु जे लोक व्हिडिओ बघतायत, बरेच जण व्हिडिओमध्ये पाहते की सहजपणे घोणसाला हातामध्ये घेतलं होतं, तर असं व्हिडिओ बघून मात्र घोणसाच्या नादी लागायचं नाही आहे. तो कोणत्याही दिशेला उडी मारू शकतो, जरी झाडाझुडं असलं तरी. त्याचे दात मोठे आहेत आणि विषय म्हणजे याला 3 दात असतात. बऱ्याच जणांची फसगत होते आणि बऱ्याचशा सर्पमित्रांच्या बाबतीमध्ये अपघात या सापामुळे घडत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघून मात्र हा साप जर दिसला कुठे तर याला बरेच जण अजगर समजतात. हा अजगर नाही आहे. अजगरामध्ये आणि याच्यामध्ये खूप फरक आहे आणि तो फरक न कळल्यामुळे त्या ठिकाणी गफलत होऊ शकते की अजगर समजून एखादी व्यक्ती घोणसाच्या जवळ जाऊ शकते. त्याला आपण सुरक्षित घेतो आहे ताब्यात आणि ताब्यामध्ये घेतलं 3 दिवसामध्ये पुन्हा सोडून देईल. पलीकडच्या बाजूला पाहिलं तर एक किट वापरलेलं आहे, त्या किटचा वापर करून आपण त्याला सुरक्षित घेतो आहे ताब्यात आणि ताब्यामध्ये घेतलं 3 दिवसामध्ये सोडून देऊ. पण पुन्हा एकदा नमूद करतो आहे की घोणस हा अतिविषारी साप आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ बघून तरी कोणीही सापांच्या जवळ जायचा प्रयत्न मात्र करायचा नाही. समोर तुम्हाला दिसतंय एक किट वापरले आपण आणि सहजपणे त्याच्या हातामध्ये घेतलं तर बऱ्याच जणांना असं वाटतं की त्यांनी उडी मारली नाही, तर तसं नाही आहे. तर त्या घोणसला हँडल करण्याची एक पद्धत असते आणि त्या पद्धतीने आपण जर हँडल केलं तरच ते उडी मारत नाहीत आणि त्यासाठी आपल्याला वैज्ञानिक सगळी माहिती असावी लागते. याला आपण सुरक्षित घेतो आहे ताब्यात आणि ताब्यामध्ये घेतल्यावरती पुन्हा निसर्गात सोडून देऊ. मालदंड येथील मायंबा डोंगराच्या पायथ्याशी मियावाकी म्हणून जी नर्सरी आहे त्या नर्सरीमध्ये जो आपल्याला घोणस सापडला होता या घोणसला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.